shreeswamisamarth. 2025मध्ये अमावस्या 2 दिवस येत आहे, 20 व 21 ऑक्टोबर. पण अनेकांना प्रश्न पडतो की लक्ष्मीपूजन नेमकं कोणत्या दिवशी करायचं? मंडळी, यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार हा दिवस अमावस्येचा प्रमुख रात्र मुहूर्त आहे आणि याच दिवशी लक्ष्मीपूजन करणे अत्यंत शुभ मानलं गेले आहे. मंडळी, 21 ऑक्टोबर 2025 या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी 6:45 ते रात्री 8:30 पर्यंत. मंडळी, हा सर्वात मंगल कालखंड आहे. या वेळेत तुम्ही पूजा करू शकता. याच वेळी श्री lakshmi, कुबेर, गणपती यांची स्थापना करून पूजा करावी. पूजेनंतर मंत्रजप व आरती करून नंतर परिवारासमवेत दिवाळीचा आनंद घ्यावा. मंडळी, लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ देवसमोर दिवा लावणे नाही, तर ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. पूजेद्वारे आपण घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढतो आणि श्री लक्ष्मीचे आगमन करतो. पूजा करण्याच्या एक दिवस आधी घराची स्वच्छता, विशेषतः घराचा पूर्व व ईशान्य कोपरा नीट स्वच्छ करा. दरवाजाला तोरण, रांगोळी, आलेप म्हणजेच गोमूत्र किंवा गेरूने करावा. मुख्य दरवाजाला दोन्ही बाजूंना 2 अखंड दिवे लावावेत. हे दिवे श्री लक्ष्मीचा प्रवेश मार्ग उजळतात. पूजा खोली किंवा जिथे लक्ष्मीपूजन करणार आहात ते ठिकाण सुगंधी, स्वच्छ व शांत असावे. मंडळी, पूजेसाठी साहित्य लागणार आहे. पाट किंवा मग चौकी, पांढरा स्वच्छ कपडा, lakshmi, कुबेर, गणपती यांची मूर्ती किंवा मग चित्र, कलश, नारळ, पानं, फुलं, अक्षता, रोली, कुंकू, गंध, पाण्याने भरलेला तांबा आचमनासाठी, 5 प्रकारचे सुगंधी फुलं, 5 प्रकारचे नैवेद्य, त्यामध्ये खीर, लाडू, पुरणपोळी, फळ आणि दूध, अगरबत्ती, कापूर, दिवा, तूप आणि तेल, चांदी किंवा तांब्याचे नाणे श्री लक्ष्मीच्या चरणी ठेवायला, कुबेर पोटली इच्छा असल्यास लक्ष्मीपूजनानंतर ठेवायची. लक्ष्मीपूजनाचं साहित्य जसं की धान्याचं आसन, कमळ, हळद कुंकूने बनवलेले पायाचे ठसे. मंडळी, आता आपण पूजा मांडणी बघूया. चौकी स्वच्छ धुवून पांढरा कपडा त्यावर अंथरावा.
चौकीवर रांगोळी काढा. विशेषतः कमळाचे फूल काढल्यास लक्ष्मीला अतिप्रिय असते. चौकीच्या मध्यभागी कलश ठेवून त्यात पाणी, रोली, अक्षता, सुपारी, नाणी टाका. कलशावर 5 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवा. नारळाला हलका हळद कुंकू लावा. कलशाभोवती lakshmi, कुबेर, गणपती यांची मूर्ती किंवा चित्र ठेवा. समोर अक्षता व फुलांचं सुंदर आसन बनवून त्यावर लक्ष्मीचे पायाचे ठसे ईशान्य दिशेकडे ठेवावे. दिवे लावून सुगंधी अगरबत्ती प्रज्वलित करा. मंडळी, त्यानंतर आचमन व संकल्प. आचमन तांब्यातील पाण्याने उजव्या हाताने 3 वेळा पाणी घ्यायचं आणि हे मंत्र म्हणायचं. ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा. त्यानंतर संकल्प घ्यायचा आणि म्हणायचं, मम सर्व कष्ट निवारणार्थ धनधान्य समृद्धी सौख्य संपत्ती प्राप्त्यर्थे कुबेर lakshmi Ganpati प्रसन्नता सिद्ध्यर्थिये आज 21 ऑक्टोबर 2025 अमावस्येच्या दिवशी मम गृहस्थ जीवनातील सर्व मंगल कार्य सिद्ध्यर्थे श्री लक्ष्मी पूजन करिष्ये. नंतर थोडं पाणी हातात घेऊन संकल्प करून पायाशी सोडावं. मंडळी, आता आपण मुख्य पूजेचा क्रम बघूया. सगळ्यात आधी गणपती पूजन. ओम गण गणपतये नमः. गणपतीला कुंकू, फुलं, नैवेद्य दाखवून प्रथम पूजन करा. त्यानंतर लक्ष्मी पूजन. lakshmi मातेचं आवाहन मंत्र म्हणावा. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो lakshmi प्रचोदयात. lakshmi मातेच्या चरणी नाणी, फुलं, कुंकू, पान ठेवावं. लक्ष्मीचं अर्चन खालील 108 नामांनी किंवा 11 नामांनी केलं तरी चालतं. उदाहरणार्थ ओम पद्मासनस्थाय नमः, ओम पद्ममालाधराय नमः, ओम पद्मप्रियाय नमः, ओम पद्मवाहिन्यै नमः, ओम पद्ममुखाय नमः. प्रत्येक नामानंतर फुलं अर्पण करायचं. त्यानंतर कुबेर पूजन. ओम कुबेराय नमः. कुबेर देवताला सुवासिक फूल, तांदूळ, नाणी, हळद, कुंकू अर्पण करा. कुबेर देवतेची पोटली लक्ष्मीच्या चरणी ठेवून तिच्यावर हळद, कुंकू, तांदूळ व फुलं अर्पण करावीत. त्यानंतर दीपपूजन व आरती. संध्याकाळी मुहूर्तात अखंड दिवा लावून lakshmi आरती, गणपती आरती, कुबेर स्तोत्र म्हणावे. लक्ष्मीची आरती तुम्ही जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, तू सावली निर्धनाची जय महालक्ष्मी ही आरती तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर दारिद्र्य निवारण मंत्र. हा मंत्र दिवाळीच्या अमावस्येला 11 वेळा म्हणावा. ओम श्री ही क्ली ए श्री महालक्ष्मी नमः. मंडळी, हा मंत्र घरातील नकारात्मकता, कर्ज, अडथळे दूर करून समृद्धी आणतो. त्यानंतर उत्तर पूजा. पूजा संपल्यावर उत्तर पूजा करावी, म्हणजेच देवांना नमस्कार करून आजची पूजा संपली, उद्यापासून नेहमीप्रमाणे सेवेत राहीन असं सांगावं. दिवे विझवू नयेत. अखंड दिवा रात्रीभर जळत ठेवावा. नैवेद्यानंतर परिवाराने प्रसाद म्हणून घ्यावा. मंडळी, विशेष सेवा व मंत्रजप सांगायचं झालं म्हणजे दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनानंतर खालील गोष्टी केल्यास घरात धन, धान्य, शांती, आनंद टिकतो. घरात श्रीसूक्त वाचणे 1 वेळा किंवा 11 वेळा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा 108 वेळा जप करणे. घराच्या चारही कोपऱ्यात कुंकू, हळद, तांदूळ ठेवून दिवा लावणे. जुनी कुबेर पोटली असल्यास ती प्रवाहात सोडावी किंवा वडाच्या झाडापाशी बांधावी आणि नवीन पोटली लक्ष्मीच्या चरणी ठेवावी. मंडळी, दिवाळीच्या पूजनाचे लाभ. घरात श्री लक्ष्मीचा अखंड वास राहतो. पैशाचे, आरोग्याचे व संबंधाचे अडथळे दूर होतात. वर्षभर घरात सकारात्मक ऊर्जा व आनंद टिकतो. दारिद्र्य, कलह, असंतोष दूर होऊन सौख्य येते. मंडळी, ही प्रक्रिया फार अवघड नाही. थोडी श्रद्धा, थोडं शुद्ध मन आणि योग्य वेळ याने घरातील दिवाळी लक्ष्मीपूजन अत्यंत प्रभावी व मंगलकारी ठरते. जय lakshmi माता.